नमस्कार मित्रांनो, आज 30 ऑक्टोबर 2025 बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या मोंथा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे आज दुपारनंतर रात्रीला मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात तसेच मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर यामधील प्रामुख्याने विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी याशिवाय मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर या ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या सरीसुद्धा पडतील. तर शुक्रवार, शनिवार आणि रविवारी मात्र राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडीप पाहायला मिळणार असल्याची माहिती. तर काही भागात तुरळकच भागात अंशतः ढगाळ हवामान राहील, पण इतर सर्व सूर्यप्रकाशित राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, फक्त पुढील उद्या आणि परवा म्हणजे 2 दिवसात अंशाचा ढगाळ हवामान राहील आणि नंतर पुन्हा राज्यात थंडीला सुरुवात होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.